नमस्कार. जान्हवी आणि आनंददादा घराच्या बाहेर फिरत असतात. त्याच वेळेला जान्हवी आनंददादाला म्हणत असते, बेबी मला तर समजतच नाही की काय खरं आणि काय खोटं ते. खरं तर त्या दिवशी मी रमाला बघितलं, पण ती रमाच नाही असं तिचं म्हणणं आहे. मलाच कळत नाही मी काय बघितलं ते. खरं सांगू का, अक्षयची ही अवस्था मला नाही बघवत. लवकरात लवकर अक्षयनी बरं व्हावं एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही. खरं तर असं काहीतरी होईल, आपल्या आयुष्यातून आपली रमा कायमची निघून जाईल असं कधीच वाटलं नव्हतं. तेव्हा आनंददादा बोलतो, खरं सांगायचं तर मला सुद्धा हे पटतंय, अक्षयने यातून बाहेर पडायला पाहिजे, पण त्याचं रमावरती किती प्रेम होतं हे आपल्याला माहितीच आहे. तो रमाशिवाय राहू शकत नाही, तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा जान्हवी बोलते, हो मला माहिती आहे ना तो रमाशिवाय राहू शकत नाही, पण काही काही वेळेला अशा गोष्टी येतात त्यातून स्वतःला सावरावंच लागतं. ही गोष्ट आपल्या अक्षयला कशी समजत नाही. तेव्हा आनंददादा बोलतो, जान्हवी बोलायला काहीच जात नाही, पण ज्याच्यावरती ही वेळ आली आहे ना त्याचंच त्याला माहिती. तेव्हा जान्हवी बोलते, अनंत अरे मला सगळं समजतंय, सगळं कळतंय, पण शेवटी त्याच्यामुळे सर्व घर दुःखी आहे. मान्य आहे त्याचं रमावरती प्रेम होतं, पण कितीही काही झालं तरी लवकरात लवकर त्यांनी सावरायला पाहिजे, कारण सगळ्या घराचं सुख त्याच्यामध्ये आहे. तेव्हा आनंददादा बोलतो, आपण थोडा वेळ देऊया, त्याला सावरू दे, तो एकदा सावरला की आपण त्याच्याशी बोलू. तेव्हा जान्हवी बोलते, पण तो कधी सावरणार? तेवढ्यात मात्र नैना माहीला तिथे घेऊन आलेली असते. समोर उभ्या असलेल्या अनंत आणि जान्हवीला बघून ती माहीला सांगते, तुझ्या डोक्यावरती पूर्ण पदर घे, अगदी चेहरा पूर्णपणे झाकून घे. तेव्हा माही बोलते, काय चेहरा पूर्णपणे झाकायचा? नाही हा, मी माझा चेहरा कधीच झाकत नाही. तेव्हा लगेच नैना बोलते, मग राहा, मग काय करायचंय ते कर, मला नको सांगूस. इथे विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं देत बस, मी तुला आधीच सांगितलंय, त्यामुळे तुझा विचार तू कर, बघ तुला काय वाटतंय ते. तेव्हा मात्र लगेच माही बोलते, ठीक आहे ठीक आहे, आणि ती स्वतःचा चेहरा झाकते. नैना तिला घरात घेऊन जातच असते. तेवढ्यात मात्र जान्हवी मोठ्याने हाक मारते, एक मिनिट, ही कोण आहे, हिला कुठे तुम्ही घेऊन चाललात घरात? तेव्हा नैना बोलते, हो अगं जान्हवी, कारण मला ताईचा फोन आला होता, तिने मला सांगितलं की घरात नोकर पाहिजे म्हणून, आणि म्हणूनच मी हिला घेऊन आली आहे. तेव्हा लगेच जान्हवी बोलते, हो का, बरं झालं तुम्ही हिला आणलं ते, पण हिने डोक्यावरती एवढा पदर का घेतलाय, चेहरा का झाकलाय, हिचा मला चेहरा बघायचा आहे. तेव्हा मात्र नैना बोलते, नाही, हिचा चेहरा तुम्ही बघू शकत नाही, कारण त्यांच्यात ती पद्धतच आहे चेहरा झाकायची.
तेव्हा जान्हवी बोलते, असं कसं, घरात स्वयंपाक करताना सुद्धा ही चेहरा झाकणार आहे का? जरा तरी समजायला पाहिजे ना. काही झालं तरी आता मात्र बस झालं, लवकरात लवकर मला हिचा चेहरा बघितलाच पाहिजे. आणि म्हणून जान्हवी तिच्या चेहऱ्यावरील पदर काढायला जाते. इकडे मात्र अक्षय खूपच अस्वस्थ असतो. अक्षय म्हणत असतो, रमा, सगळेजण म्हणतायत तू गेलीस, तू या जगातच नाही आहेस. रमा, तू जर का या जगात नाही आहेस तर माझ्या सुद्धा जगण्याला काय अर्थ नाही. रमा, तू जर का या जगात नसशील तर मी जगून काय करू? मला सुद्धा मरायलाच पाहिजे. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत रमा, तुला माहिती आहे ना? तरी सुद्धा तू परत येत नाहीस. आता मात्र माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नाही, मी माझा सुद्धा जीव संपवणार. आणि तो तावा तावा त्याच्या बेडरूममधून बाहेर निघालेला असतो. तेवढ्यात मधुमती खाली आलेली असते आणि मधुमती अक्षयला बाहेर जाताना बघते. तेव्हा मात्र ती मोठमोठ्याने हाक मारते, अक्षय, अरे अक्षय कुठे चाललास तू, थांब ना. पण अक्षय मात्र थांबतच नसतो, तो बाहेर पडलेला असतो. इकडे जान्हवी माहीच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला करणार तेवढ्यात मात्र तिथे सीमा येते आणि सीमा जान्हवीला बोलते, जान्हवी हे काय चाललंय तुझं, कळतंय का तुला? एखाद्याची रीत असते ती अशी आपण मोडायची का? त्यांच्यामध्ये चेहरा दाखवायची पद्धत नाही, मग तू असं काहीतरी करून उगाच त्यांची रीत मोडू नकोस. तेव्हा मात्र जान्हवी बोलते, आई अहो तसं नाही माझं म्हणणं, मी फक्त तिचा चेहरा बघत होते. आपल्या घरात कोण काम करतं कोण नाही हे आपल्याला सुद्धा माहिती पाहिजे ना. तेव्हा सीमा बोलते, तिचा चेहरा मी बघितलाय, पण तिने स्वतः सांगितलंय की मी अजून कुणाला माझा चेहरा दाखवणार नाही. म्हटल्यावरती प्रश्न मिटला. आणि आता जान्हवी राहिला प्रश्न तुझा, तर तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा जान्हवी बोलते, आहे ना, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेवढ्यात मात्र तिथून अक्षय जाताना जान्हवी बघते आणि ती मोठ्याने बोलते, अक्षय, अक्षय कुठे चालला एवढ्या रात्रीचा? आणि म्हणून सीमा आणि आनंददादाचं सुद्धा लक्ष जातं. अक्षय गाडीत बसलेला असतो आणि अक्षय तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा मात्र सीमा आनंददादाला बोलते, अनंत अरे लवकर जा, हा काहीतरी नक्कीच करायला निघालाय आणि मी सुद्धा येते. आणि ती माहीला सुद्धा गाडीत घेऊन बसते. इकडे अक्षयने एका दरीजवळ जिथे रमा पडली तिथेच गाडी आणलेली असते. त्या दरीजवळ येऊन त्यांनी स्वतःची गाडी थांबवलेली असते आणि तो गाडीतून उतरतो. गाडीतून उतरल्यानंतर तो दरीच्या टोकाशी जाऊन उभा राहतो आणि तो बोलतो, रमा इथेच तू पडलीस ना, इथेच पडून तुझा जीव गेला असं सगळ्यांचं म्हणणं आहे. रमा जर का तू या जगात नाहीस तर माझ्या सुद्धा जगण्याला काहीच अर्थ नाही. काही झालं तरी तुला माझ्यासाठी यावं लागेल परत, असं मी कितीतरी वेळा बोललो, पण तू मात्र नाही आलीस. तू मात्र माझा विश्वासघात केलास. आता मात्र बस झालं, आता मात्र काही झालं तरी मला तुझ्या कोणत्याच गोष्टी ऐकायच्या नाहीत. लवकरात लवकर मला सर्व काही नीट करायचं आहे आणि काही झालं तरी मला आता लवकरात लवकर स्वतःचा जीव संपवायचा आहे, जेणेकरून मी तुझ्याजवळ येईन, मी तुझ्याजवळ राहीन. आणि अक्षय स्वतःचा जीव देणार, तो पाय पुढे टाकणार, तेवढ्यात माही गाडीतून उतरते आणि अक्षयचा हात धरते आणि त्याला म्हणते, मान्य आहे बायकोवरती एवढं प्रेम आहे, पण बायकोसाठी स्वतःचा जीव संपवायची काही गरज नाही. त्यावेळेला मात्र अक्षय बोलतो, एक मिनिट, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही कशाला माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करताय? तुम्हाला माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायची काही एक गरज नाही. परत जर का माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करताना दिसलात ना तर बघा, प्लीज तुम्ही माझा हात सोडा. तेव्हा माही बोलते, मी नाही तुमच्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करणार तर कोण करणार? मीच करणार की, आणि मला तुमची गरज आहे. तेव्हा अक्षय बोलतो, तुला तुला माझी कशाला गरज असेल? तेव्हा माही स्वतःच्या चेहऱ्यावरील पदर बाजूला करते. तेव्हा अक्षय खूपच खुश होतो आणि अक्षय म्हणतो, रमा, रमा, तू तू जिवंत आहेस ना रमा? बघितलंस, माझा विश्वास जिंकला. मला पूर्णपणे खात्री होती तू जिवंत असणार. तेव्हा अनंतदादा सीमाकडे बघतो. तेव्हा सीमा अनंतदादाला बोलते, मला कळतंय तुला काय वाटतंय ते, तू काय विचार करतोयस ते, पण ही रमा नाही तर माई आहे. आपल्याला अक्षयला या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी जर का कोणी मदत करणार असेल तर ती हीच मुलगी. हे ऐकून अनंतदादाला धक्का बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय माहीला ओळखू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.